ठरलं तर मग या मालिकेच्या सात नोव्हेंबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो अखेर सायलीला आपला सगळा भूतकाळ आठवलेला आहे. हो, स्वप्नात नाही तर सत्यात सायलीला सगळं आठवलेलं आहे. इकडे सायली आता मंदा साळुंखेला शोधायला निघाल्यावरती प्रिया खूपच पॅनिक झाली आणि ती विचार करते काय करू जेणेकरून सायली थांबेल म्हणत ती आता बाहेर येते. विमल कपडे घालत असते आणि त्यावेळेला ती विमलला थांबवते आणि थांब विमल, तू आतमध्ये जा, तुला न आई बोलवतायत. यावरती मग आता विमल म्हणते कोण, कल्पना मॅडम? यावरती ती सांगते नाही, प्रताप सुभेदार आई. यावरती आता इकडे विमल तिच्याकडे पाहते. प्रिया खूपच पॅनिक झालेली असते आणि जा लवकर, तुला एकदा सांगितलेलं समजत नाहीये का, आई म्हणजे दुसरं कोण, असं म्हणत ती आता विमलला मुद्दाम आत पाठवते. धुतलेले सगळे सगळे कपडे घेते आणि कपडे घेऊन ते आता पुन्हा मातीमध्ये टाकते. तिला वाटते की हे कोणी पाहत नाहीये, पण प्रेक्षकांनो पूर्णाजीने हे सगळं पाहिलेलं असतं. बरं, इकडे आता प्रियाने सगळे कपडे घाण करून ते आता हातामध्ये घेते आणि इकडे आता सायलीला धुवायला सांगणार, म्हणजे सायली जाणार नाही असं तिचं आता प्लॅनिंग असतं. मग ते कपडे घेऊन ती सायलीच्या समोर येते. तोपर्यंत सायली इकडे फोनवरती बोलत असते. हां, अरे बापरे, आईने तर हा जो काही नंबर दिलाय मावशीचा तो लागतच नाहीये. आता इकडे अर्जुन विचार करतो मावशीचा नंबर? त्यावरती सायली मुद्दामच हे सगळं अर्जुनला ऐकायला जाईल असं बोलते आणि सांगते आईने पत्ता पण दिलेला आहे, ठीक आहे, मग आता मी मावशीच्या घरी ते मातृछाया निवास त्या ठिकाणी जाऊनच भेट घेते. म्हणजे काय होईल माहिती आहे, म्हणजे मला आई आता व्यवस्थितरित्या भेटेल, म्हणजे मावशी भेटेल आणि काय ते सत्य समजेल असं म्हणत मग लगेचच आता इकडे सायली हे मुद्दाम मोठ्याने बोलते, बॅग घेते आणि त्यानंतर सायली निघाले. सायलीला निघालेली बघून इकडे प्रिया आता तिच्या समोर येते. अगं सायली बघ ना, हे कपडे बघ ना, विमलताईंनी कसे कपडे धुतलेत, सगळ्याला माती लागलेली आहे, सगळे कपडे खराब आहेत. यावरती सायली म्हणते हे बघ, विमलताईंच्या नावावरती काहीही खपवू नकोस, विमलताई कधीही असं काही करणार नाहीत, मुळातच विमलताई त्यांचे कपडे व्यवस्थित धुतात. यावरती आता इकडे प्रिया तिला थांबवते, पण अजिबात सायली थांबत नाही. ती लगेचच मंदा साळुंखेचा शोध घ्यायला निघालेली आहे. पण त्याच वेळेला अर्जुन खाली येतो आणि इकडे प्रिया त्याला सुद्धा म्हणते अर्जुन बघ ना, हे कपडे बघ ना. अर्जुन पण तिकडून निघून जातो. अर्जुन सायलीच्या मागावरती जातो जेणेकरून तिला मातृछाया त्या निवासपर्यंत नेता येईल. तोपर्यंत पूर्णाजी आता येते आणि प्रिया तिच्याकडे जाते. प्रिया तिला सांगायला लागते पूर्णाजी बघ ना, अगं बागेमध्ये कपडे सगळे खराब झालेत आणि खाली पडले होते, पण मी का धुवू, तसे तुम्ही ही मला आता तुमची सून मानत नाहीच आहात ना, त्यामुळे त्यामुळे आता मी का हे सगळे कपडे धुवायचे आहेत, म्हणजे मी का ही कामं करायचे, ठीक आहे मी टाकते इकडे ते सगळे कपडे. यावरती पूर्णाजी म्हणते कसं आहे ना, तन्वी तू या घरची सून आहेस ना, म्हणून हे कपडे बिलकुल धुवू नकोस, पण ज्याने चूक केली ना त्याने ती चूक आता सुधारावी म्हणून तू ते कपडे धु. यावरती प्रिया म्हणते मी काय चूक केली, मी कोणतीही चूक केलेली नाहीये आणि मी कोणत्याही प्रकारे कपडे धुणार नाही. यावरती पूर्णाजी म्हणते हो, या कपड्यांना जी माती लागलेली आहे ना ती माती ती फक्त आणि फक्त काही खाली पडून किंवा चुकून लागलेली नाहीये, तू मुद्दाम ते कपडे पाण्यामध्ये टाकलेस, मातीमध्ये टाकलेस, त्याच्यावरती पाय फिरवलेस आणि ते कपडे खराब केलेस, मी सगळं पाहिलेलं आहे. म्हणून तू सून आहेस किंवा या घरची सदस्य आहेस म्हणून कोणतंही काम तू करू नकोस, तू फक्त ते खराब केलेस ना म्हणून काम करायचं. आणि ते पण शिक्षा म्हणून वॉशिंग मशीनला कपडे लावायचे नाहीत, स्वतःच्या हाताने ब्रश पाणी साबण घेऊन धुवायचे आहेत. प्रिया म्हणते मी ब्रश पाणी साबण घेऊन धू? यावरती पूर्णाजी म्हणते हो. यावरती प्रिया म्हणते नाही नाही मला नाही हे जमणार. पूर्णाजी म्हणते ठीक आहे, नाही जमणार तर एक काम करायचं आहे, आत्ताच्या आत्ता लगेचच निघायचं इथून या घरातून बाहेर. आता प्रिया विचार करते अरे देवा, या म्हणजे पूर्णाजी जेव्हा नव्हती तेव्हा आता अश्विनला हाताशी धरून हे प्रॉपर्टीचं कांड करून मी या घरामध्ये तर शिरले, आता जर पूर्णाजीच्या समोर हे कांड केलं तर मात्र कठीण आहे. ही पूर्णाजी लगेच आपलं विल बनवेल आणि प्रताप आणि अर्जुनच्या नावावरती सगळी माहिती करेल आणि सगळी प्रॉपर्टी करेल आणि मग मला काहीच उरणार नाहीये. नाही नाही मला ताबडतोब आता सगळं करायलाच पाहिजे असं म्हणत प्रिया कपडे उचलते. त्याच वेळेला पूर्णाजी विमलला बोलवते, विमल विमल इकडे ये. विमल आल्यावरती पूर्णाजी सांगायला लागते, विमल हे बघ, म्हणजे हिच्या हातात जी कपडे आहेत ना हे कपडे धुण्यासाठी तिला आता साबण पाणी आणि ब्रश हे गॅ आपल्या गार्डनमध्ये दे. यावर प्रिया म्हणते नाही पूर्णाजी, मी माझ्या माझ्या बाथरूममध्ये धुते ना. यावरती पूर्णाजी म्हणते सांगितलं ना गार्डनमध्ये कपडे धुवायचे आहेत, जा विमल हिला पाणी ब्रश आणि साबण दे. यावरती प्रिया आता म्हणते काय पाणी ब्रश आणि साबण गार्डनमध्ये? पूर्णाजी म्हणते हो. आणि पूर्णाजी आपल्या मतावरती इतकी ठाम असते की काही झालं तरी सुद्धा ते कपडे गार्डनमध्येच धुवायचे. मग काय, मग प्रियाकडे दुसरा कोणता पर्याय नसतो. ठीक आहे, आता विमल तिला सगळं सगळं देते आणि विमलने हे दिल्यानंतर मग आता ताबडतोब इकडे ती धुण्यासाठी सज्ज होते. विमल आणि अस्मिता तिची गंमत जम्मत पाहत असतात, कधी एकदा ही कपडे धुते आणि कधी एकदा आम्ही पाहतोय. इकडे आता साक्षी वाट पाहत असते अण्णांची, तोपर्यंत अण्णा आलेले असतात. अण्णा म्हणतात काय ग पोरी, म्हणजे मी इकडे आलोय याचा तुला काही आनंद नाहीये, पण पण कोणाची तरी वाट पाहतेस हे मात्र नक्की. असं म्हटल्यावरती ती म्हणते अण्णा तुम्ही मला चिडवताय का, उगाचच मला चिडवायचं तुम्ही काम करताय का? यावरती ती तो सांगतो, अण्णा सांगतात अगं कसं आहे ना, चिडवायचं काम कशाला, तू खरंच कोणाची तरी वाट पाहतीयस, कुठे आहे तो तुझा दीक्षित? यावरती ती सांगते, हो तो आला इकडे इंडियामध्ये, तो मित्राला भेटायला बाहेर जातोय म्हणून बाहेर गेलेला आहे. यावरती अण्णा म्हणतात, काय मित्राला भेटायला, मग बोलवायचंच ना त्याला, मी आलोय त्याला भेटायला, आणि मुळातच हे सगळं काय चाललंय तुझं? यावरती मग आता सांगायला लागते साक्षी, अण्णा हे मी सगळं मुद्दाम घडवून आणलंय, कारण सगळ्यात माझा महत्त्वाचा हेतू आहे तो म्हणजे हा तो बाहेर आहे, तो बाहेर राहतो, या कारणासाठी मी हे सगळं केलंय. यावरती अण्णा आता म्हणतात, म्हणजे बाहेर राहतो म्हणजे तुला त्याच्याशी काय काम आहे? यावरती आता इकडे साक्षी सांगायला लागते, अण्णा कसं आहे ना, तो बाहेर राहतो ना, याचा मला कसा फायदा होणार आहे हे मी तुम्हाला सगळं नंतर सांगेन, आधी त्याची आपण भेट घडवूया का, भेट घडवल्यानंतर मग बघूया. यावरती अण्णा म्हणतात, भेट घडवण्यासाठी हाय कुठे तो? यावरती साक्षी सांगते, हो अण्णा थांबा, तुम्ही काय घेणार चहा कॉफी, तो येईपर्यंत वाट पाहायला. यावरती अण्णा म्हणतात, पेक कर. यावरती साक्षी म्हणते, काय बोलताय इतक्या सकाळी सकाळी? यावरती अण्णा म्हणतात, कर ग तू, काय करायचंय, असं म्हणत ते साक्षीला पेक करायला सांगतात. साक्षी आता अण्णांसाठी पेक करायला निघून जाते. इकडे तोपर्यंत प्रिया आता गार्डनमध्ये कपडे धुत आहे. प्रेक्षकांनो, पूर्णाजीने प्रियाला असं काही कामाला लावलंय ना की प्रियाला आता मात्र कपडे धुण्यावाचून पर्यायच नाहीये. इकडे तोपर्यंत साक्षी आता रस्त्याने चालले, कुठे मुलींच्या शाळेच्या मागे मातृ छाया काय मातृनिवास या ठिकाणी ती चाललेली असताना मागून आता अर्जुनच्या गाडीचा जोराजोरात हॉर्न ऐकू येतो. सायलीला कळत नाहीये की हे काय चाललंय. मग लगेचच अर्जुन आता दार उघडतो गाडीचं आणि सायलीला बसायला सांगतो. सायली आता वाटच बघत असते की अर्जुन कधी येतोय, कधी आपल्याला बसवतोय आणि कधी एकदा आपण तिकडे मंदा साळुंखेकडे जातोय. गाडीत बसल्यावरती मग आता सायली म्हणते, हे काय म्हणजे काय तुम्ही पाठलाग करत होतात की काय बायकोचा, असं बायकोचा पाठलाग करतात का? यावरती मग आता अर्जुन म्हणतो, मग बायकोने सुद्धा आता जे काही आहे कुठे चालले ते सांगायला नको का? नवऱ्याला न सांगता निघून जाणं असं बायको करते का? दोघं जण या कारणावरून भांडत असतात. तर इकडे प्रिया बादली साबण ब्रश सगळं घेऊन गार्डनमध्ये कपडे धुत बसलेली आहे प्रेक्षकांनो. आणि हे सगळं आता प्रिया जे काही करते हे पाहतायत अस्मिता आणि विमल आणि या सगळ्याचा खूपच आनंद घेतायत. हिला अशीच शिक्षा पाहिजे, दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी हे सगळं करतेय ना, हिला अशीच शिक्षा पाहिजे असं म्हणत अस्मिता आणि विमल या दोघी जणी आता इकडे बोलत आहेत आणि या दोघी जणी इकडे छानपैकी हे सगळी मज्जा बघत आहेत. प्रिया कसे कपडे धुते, तिला कसा त्रास होतोय. तर इकडे अर्जुन आणि सायली हे दोघं जण मात्र आता एकमेकांशी बोलत नाहीयेत, एकमेकांवरती रागवलेले आहेत आणि दोघं जण भांडतायत. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, का सांगू मी तुम्हाला सगळं, कारण कसं आहे ना, जर का आपल्या पाठीशी आपला नवरा खंबीरपणे उभा राहणार असेल तर आपण सगळं त्यांना सांगतो ना.
म्हणजे कसं आहे, मधुभाऊंच्या केसमध्ये माझ्या मनाला वाटत होतं की मधुभाऊ निर्दोष आहेत, पुरावे सगळे सगळे आता मधुभाऊंच्या विरोधात होते, तरी पण माझं मन मला सांगत होतं की मधुभाऊ निर्दोष आहेत. पण त्यावेळेला तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलातच ना, मग त्यावेळेला जर का तुम्ही विश्वास ठेवलात मग आत्ता का नाही? आत्ता तुम्ही माझ्यावरती विश्वास का नाही ठेवत आहात? आत्ता असं काय झालंय की तुम्ही माझ्यावरती नाही विश्वास ठेवत? यावर ते अर्जुन म्हणायला लागतो, मधुभाऊंच्या वेळेला कॉन्क्रीट पुरावे होते आपल्या हातात आणि म्हणून मी तुझ्यावरती विश्वास ठेवत होतो, पण आत्ता आत्ता तसे आहेत का कॉन्क्रीट पुरावे? डी एन ए टेस्ट केले, उलट आपल्याकडे त्याच्या विरोधात कॉन्क्रीट पुरावे आहेत. यावरती सायली म्हणते ठीक आहे, असं तर असं, मग ज्या वेळेला प्रतिमा आत्यांना आणण्यासाठी मी अलिबागला गेले होते तेव्हा सुद्धा तुम्हाला माझ्यावरती विश्वास नव्हता, तेव्हा सुद्धा माझं अंतर्मनच सांगत होतं की मी प्रतिमा आत्यांना तिकडे पाहिलंय, बरोबर ना? तेव्हा पण तुम्ही विश्वास ठेवला नव्हतात. मग काय झालं? तेव्हा पण कोणते कॉन्क्रीट पुरावे होते माझ्याकडे? कोणतेच कॉन्क्रीट पुरावे नव्हते. तेव्हा पण तुम्ही माझ्या विरोधात होतात. पण झालं काय? झालं काय? मी प्रतिमा आत्यांना घरी घेऊन आलेच ना, मग मग आत्ता तुम्ही माझी साथ का नाही देत आहात? जर त्यावेळेला मी माझं म्हणणं खरं करून दाखवलंय तर आत्ता मी उगाचच हवेमध्ये बार उडवेन असं होतंय का? नाही ना. मग जर का मी काय बोलते ते तथ्य असेल तर त्यात तुम्ही माझी साथ द्यायला नको का? अर्जुन म्हणतो चुकीच्या गोष्टींमध्ये कसं काय तुझी साथ देणार? दोघांची आता प्रेक्षकांनो भांडणं चालू आहेत आणि आता सायली अर्जुनला आपल्याशी न हे साथ देण्यामुळे खूपच चिडलेली आहे, तर अर्जुन तिला पुराव्याच्या अभावी साथ देत नाही होत असं पटवून देण्याचा प्रयत्न करतोय, पण सायलीला काही पटत नाही. इकडे अस्मिता कॉफी करण्यासाठी आज किचनमध्ये आलेली आहे आणि अस्मिताला किचनमध्ये पाहून आता सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे आणि आता इकडे सगळेजण तिची थट्टा मस्करी करतायत. सगळेजण आता सांगतायत की अस्मिता तू किचनमध्ये, तू किचनमध्ये काय करतेयस? यावरती कल्पना म्हणते काय ग अस्मिता, तुझी तब्येत बरी आहे ना, तू आणि किचनमध्ये? यावरती आता इकडे म्हणजे कधी दिसत नाहीस ना किचनमध्ये म्हणून म्हटलं. यावरती प्रताप म्हणतो नाही हं कल्पना, तू माझ्या मुलीला उगाचच काहीतरी बोलू नकोस. यावरती अस्मिता म्हणते तेच ना डॅडा बघा ना. यावरती तो सुद्धा थट्टा मस्करी करत आता बोलायला लागतो, हो म्हणजे मी हिला बघितलेलं आहे एकदा किचनमध्ये, एकदा लहानपणी तिला चॉकलेट हवं होतं ना, त्यावेळेला मग ती ते चॉकलेट घेण्यासाठी किचनमध्ये आली होती. किचनमध्ये येऊन तिने फ्रीज उघडला होता आणि फ्रीज उघडून चॉकलेट काढताना मी स्वतः तिला पाहिलेलं आहे, उगाचच आपलं काहीतरी बोलू नका असं म्हणत प्रताप अजून थट्टा मस्करी करायला लागतो. बरं प्रताप करतोय तो करतोय, त्यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागतो सचिन, नाही नाही तुम्ही सगळे चुकीचं बोलताय, ती माझ्यासोबत एकदा यू एसला आली होती, ज्या वेळेला ती यू एसला आली होती ना तेव्हा तिने माझ्यासाठी एकदा कॉफी केली होती, हा पण त्यानंतर त्यानंतर मग आता मीच माझं सगळं जेवण करण्याची सवय करून घेतली असं म्हणत तो आता थट्टा मस्करी करतोय, हसतोय, सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चालू आहेत. आणि त्यानंतर मग आता कल्पना म्हणते ठीक आहे अस्मिता, आता तू किचनमध्ये आलेलीच आहेस ना, तर तू एक काम करायचं आहेस. तू काय करायचं माहिती आहे का, तू ना आज सगळ्यांसाठी कॉफी बनव, काय एकटीसाठी नको कॉफी बनवूस, आम्हाला सगळ्यांसाठी बनव. अस्मिता म्हणते ठीक आहे, जर का तुम्ही आता सगळेजण मला बोलताय, एवढं सगळं बोलताय आणि म्हणजे मी किचनमध्ये नुसती दिसले तर मला इतकं सगळं बोलताय, आणि जर का मी कॉफी नाही बनवली तर आता मी कॉफी न बनवल्यामुळे आता मला किती काही बोलाल असं म्हटल्यावरती मग ती सगळ्यांसाठी कॉफी बनवते आणि आता सगळेजण तिची थट्टा मस्करी करतायत. आणि तोपर्यंत इकडे अण्णा खूपच चिडलेले आहेत आणि त्यांचा पेग पिऊन झाला आहे, दुसरा पेग बनवून चाललेला आहे आणि ते आता सांगत आहेत काय ग साक्षी, कुठे आहे हा तुझा दीक्षित, कुठे राहिला? यावरती आता साक्षी चिडते, अण्णा अण्णा काय चाललंय, म्हणजे तुम्ही काय आता नावाने बोललात? यावरती ते म्हणतात साक्षी. यावरती ती म्हणते काय माझं नाव काय आहे? यावरती मग आता इकडे अण्णा थोडीशी गडबडतात आणि साक्षी असंच म्हणतात. यावरती साक्षी म्हणते अण्णा मी तुझ्या आता तुमच्या आता हाता पाया पडते, खरं सांगू का तर आता दीक्षित इकडे आल्यावरती तुम्ही जर का त्याच्यासमोर माझं नाव घेतलं ना साक्षी तर गडबड होईल. काय केलंय आपण, माझं नाव चेंज केलंय, काय नाव ठेवलंय? अण्णा म्हणतात समीरा शेखर. मग काय म्हणायचंय मला समीरा? आणि त्यानंतर मग आता हे सगळं चालत असताना इकडे अण्णा म्हणतात अगं पण तो हाय कुठे, त्याच्यासमोर चुका करायला तो इथे यायला तर पाहिजे ना. यावर ते साक्षी म्हणते अण्णा तो येईल, तो येईल तेव्हा येईल. आणि आता त्यानंतर त्यानंतर मग तुम्ही मला त्याच्यासमोर जर का साक्षी म्हणालात तर गोंधळ होईल, मी मी आत्तापर्यंत जो काही प्लॅन केलाय तो सगळा फ्लॉप होईल, मी तुमच्या हातापड हात जोडते, पाया पडते. यावरती ते म्हणतात हो ठीक आहे मी नीट वागेन, पण त्याला बोलव तरी एकदाचा, किती वेळ असा आता मी त्याला इथे वाट बघत बसणार आहे, मला नाही हा वाट बघायची वेळ. यावरती आता इकडे प्री इकडे सांगायला लागते साक्षी हो थांबा जरा मी त्याला कॉल करते. बरं आता ती कॉल करत आहे, म्हणजे त्याला कॉल करते की कुठे आहेस ये म्हणून आता घरी, तर तो काही डायनिंग टेबलवरती सचिन बसलेला आहे आणि तो काही कॉल उचलत नाहीये. सगळ्यांची थट्टा मस्करी चालली, अस्मिताला चिडवण्याचं काम चाललंय, त्याचा फोन सायलेंटवरती आहे त्यामुळे त्याचं लक्ष नाहीये. अस्मिता सगळ्यांना कॉफी करत असताना याचा फोन कंटिन्युअसली व्हायब्रेट होतोय पण ते त्याला जाणवतच नाहीये की फोन व्हायब्रेट होतोय ते, कारण त्यांनी बाजूलाच फोन ठेवून गप्पामध्ये रंग असतो. आणि इकडे लगेच साक्षी विचार करते असं कधी होत नाही, म्हणजे मी ह्याला कॉल केल्यावरती हा माझा कॉल उचलत नाही असं तर कधीच होत नाही, काय झालं असेल, ह्याने कॉल का नसेल उचलला? साक्षीला प्रेक्षकांना जरा टेन्शनच आलेलं आहे. आणि त्यानंतर इकडे आता अण्णा चिडलेत, कुठे राहिलाय तो, काय करतोय तो, बोलव की त्याला. इकडे तोपर्यंत मंदा साळुंखे यांचा पत्ता शोधत अर्जुन आणि सायली पोहोचलेले आहेत. ते म्हणजे आता जे मुलींची शाळा आहे त्या मुलींच्या शाळेच्या मागे असलेल्या मातृनिवास या आता चाळीमध्ये. आणि त्यानंतर ते प्रत्येकाला जो कोणी त्यांना भेटेल त्यांना आता मंदा साळुंखेला इथे राहतात का, मंदा साळुंखे कुठे राहतात असं म्हणत त्यांना आता विचारत आहेत. पण त्याच वेळेला कुणीही त्यांना मंदा साळुंखे कोण, मंदा साळुंखे कुठे राहतात याच्याबद्दल काहीच माहिती देत नाहीत. यावरती आता इकडे एक माणूस सांगतो या शाळेमध्ये जुने राहणारे एक सदस्य आहेत, तुम्ही त्यांना विचार. मग त्यानंतर इकडे आता सांगायला लागतोय, तो माणूस सांगायला लागतोय की कोण हवे तुम्हाला. यावरती मग आता अर्जुन सांगतो की आम्हाला मंदा साळुंखे ज्या इथे राहतात ना त्यांच्याबद्दलची माहिती हवी आहे. त्यावरती आता इकडे म्हणजे तो माणूस म्हणायला लागतो की काय बोलताय, मंदा साळुंखे? यावरती अर्जुन म्हणतो हो, आम्हाला तर इथलाच पत्ता मिळालेला आहे. यावरती तो माणूस म्हणतो मग काहीतरी गोंधळ झाले झालेला आहे, कारण मी गेली वीस वर्ष या चाळीत राहतोय, इथे तर कोणी मंदा साळुंखे नावाची बाई राहत नाहीये. अहो आणि इथे काय, मी या एरियामध्ये इतका जुना आहे ना की या एरियामध्ये कुठेही कुठेही अशा नावाची बाई राहत नाहीये, ही मी गॅरंटी देऊ शकतो. अर्जुन म्हणतो नक्की? यावरती तो माणूस म्हणतो हो, या एरियामध्ये मंदा साळुंखे वगैरे असं नावाचं कुणी कुणी नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच अर्जुन आणि सायली एकमेकांकडे पाहतात. सायली म्हणते आईने खोटं का बोलले असेल, म्हणजे आईने मला खोटा पत्ता का दिला असेल? नाही नाही, काहीतरी गडबड आहे, मला खोटा खोटा पत्ता द्यायची काहीच तिला गरज नव्हती. असं म्हणत दोघं जण अस्वस्थ होतात आणि काहीतरी गडबड आहे हे आता अर्जुनच्या सुद्धा लक्षात यायला लागलेलं आहे. आणि पुढील भागामध्ये प्रियाचा वाढदिवस प्रेक्षकांनो आहे. प्रियाचा कसला म्हणजे हा तन्वीचाच म्हणजे सायलीचा वाढदिवस आहे. कल्पना केक म्हणजे इकडे प्रतिमा केक घेऊन आलेली आहे. केक कट केल्यावर ती ती आता प्रियाला भरवण्याच्या ऐवजी ती सायलीला केक भरवायला गेलेली आहे. सायलीने तोच केक तसाच घेऊन आता रविराजांच्या सोबत आणलाय आणि त्यांना भरवलाय. यावरती प्रतिमा सांगायला लागते तुम्हाला आठवते का आपली तन्वी लहानपणी असंच करायची? रविराज म्हणतात हो की. त्यावेळेला सायली म्हणते पण मला का असं वाटतंय की हे सगळं माझ्यासोबत घडून गेलंय. आणि सायलीला चक्कर यायला लागते. सायलीची आता स्मरणशक्ती परत येण्याची आता सुरुवात झालेली आहे प्रेक्षकांनो.